रोज फेशियल करायला तेवढं आम्ही हे नाही हो, तेवढं तसं आहे गरीब परिस्थिती. आम्ही मोठ्यांसारखं नाही, आमचं पण मन होत आहे खरं, तसं नाही ना. लाईफ नशीबमध्ये काय होत आहे होत आहे, काय लिहून पाठवते काय माहिती देव. दा चपकला एकदम येऊ. कोण कोण? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा. सगळेच गेले काय? बोला, लाईक करा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ताई, माणूस मनाने मोठा पाहिजे, पैशाने नाही. अहो दादा, आता सध्याला कसं आहे, मनाने किती पण मोठं असू दे, त्यांना त्याला मान्य नाही. आणि पैशाने मोठं असलं तर अरे बापरे, ह्यांना खूप मोठं आहे, पैशाने खूप श्रीमंत आहे असं म्हणतात. आपण किती पण चांगलं काम करू दे ना, हे कोणी म्हणत नाही हो ह्यानं लई चांगलं काम करतंय, आपलं मदत केलंय, ह्यानं मनाने खूप मोठा आहे म्हणून असं कोणीच म्हणत नाही. फक्त पैशाने असं. आता सध्याला पैसे बघतात हो दादा. हो का नाही? बरोबर आहे का नाही?
लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, लाईक करा.